मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. चंद्रभागेचं वाळवंट तेच आमचं वैकुंठ. चंद्रभागेचं वाळवंट तेच आमचं वैकुंठ. आनंद भरला गगनात बाई हसत नाचत. आनंद भरला गगनात बाई हसत नाचत. चंद्रभागेचं वाळवंट तेच आमचं वैकुंठ. चंद्रभागेचं वाळवंट तेच आमचं वैकुंठ. आनंद भरला गगनात बाई हसत नाचत. आनंद भरला गगनात बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाचे दरबार संत मिळाले अपार. विठोबाचे दरबार संत मिळाले अपार. हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. डोळ्यात भरले तुकोबा मनात भरले ज्ञानोबा. डोळ्यात भरले तुकोबा मनात भरले ज्ञानोबा. मुखात भरली विठाबाई हसत नाचत. मुखात भरली विठाबाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. आपण सारे जाऊया गोपाळपूर पाहूया. आपण सारे जाऊया गोपाळपूर पाहूया. हरीच्या लाया खाऊया बाई हसत नाचत. हरीच्या लाया खाऊया बाई हसत नाचत. डोळ्यात भरले तुकोबा, मनात भरले ज्ञानोबा, मुखात भरले विठाबाई हसत नाचत. मुखात भरली विठाबाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. अमृतवाणी खरोखरी दास दासी वारकरी. अमृतवाणी खरोखरी दास दासी वारकरी. विठ्ठल उभा विटेवरी बाई हसत नाचत. विठ्ठल उभा विटेवरी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत. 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 धन्यवाद.